महाराष्ट्र शासन व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाद्वारे बांधकाम कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी अठ्ठावीस योजना जाहीर केल्या त्यामध्ये प्रामुख्याने मध्यान्न भोजन योजना राबवण्यात आली या योजनेद्वारे कामगारांची काम होणारी टाळावी हा प्रमुख उद्देश शासनाचा वो शासनाचा व महाराष्ट्र होता परंतु योजनेत इतका घोटाळा झाला की त्याचे विवरण केले तर महायुती सरकारच्या या योजनेद्वारे केवळ भ्रष्टाचार करण्याचाच उद्देश दिसून येतो हे अत्यंत दुर्दैवी गंभीर प्रकरण असल्याने भ्रष्टाचार करावा तरी कसा व कुठे याचे भान देखील या महायुती सरकारला राहिलेले नाही असा आरोप विष्णू कारंपुरी महाराज यांनी केला आहे मध्यात भोजन हे अक्षरशः शहरामध्ये ज्याप्रमाणे एखादी वस्तू विक्री करताना कशा पद्धतीने जाहिरात करून रस्त्या रस्त्यावर गल्ली बोळात फिरावे लागते तशा पद्धतीचे मध्यान्न भोजन घ्या मध्यान्न भोजन घ्या मोफत भोजन घ्या असे फिरले तरी कोणीही भोजन घेण्यास तयार नव्हते शेवटी उरलेले भोजन कचराकुंडीत आणि खुल्या मैदानात टाकून दिले जात इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली त्याचबरोबर अनेक वस्त्या आणि झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन भोजन वाटले मर्जी नसताना देखील लोकांना भोजन दिले अशा प्रकारे एका जिल्ह्यात सुमारे पन्नास ते साठ हजार बांधकाम कामगारांची नोंद झाली असून दररोज दीड ते दोन लाख लोकांना भोजन बनवण्याचा कागदोपत्री हिशोब दाखवला प्रत्यक्षात मात्र गरीब कामगारांना मध्याह्न भोजन मिळाले नाही किंवा कामगारांनी घेतले नाही अशा प्रकारे दररोज दोन लाख तर महिन्याला सात आठ लाख वार्षिक सात ते आठ कोटी लोकांचे मध्यान्ह भोजन दिल्याचे दाखवून त्या पैशांचा अपहार या महायुती सरकारने केला आहे मध्यान्ह भोजन योजना अमलात असताना गणेश मंडळाचे आणि सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते आपल्या कार्यालयासमोर भोजन घेऊन बसत होते अशी ही महाघोटाळा योजना राबवून आम्हा कामगारांचे कल्याण करत आहोत हे भासवण्याचा प्रयत्न केला भ्रष्टाचार कुठे करावा कशात करावा याचे देखील भान या देखी सरकारला राहिलेले नाही एकूणच महायुती सरकारच्या महाघोटाळा भाग दोन मध्ये किती भयानक व विचित्र योजनेत घोटाळा करत आहे हे आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत चला तर मग पाहूया भाग तीन मध्ये याचे पुढचे प्रकरण